करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
बागायत शेती आपण केलेली आहे मित्रांनो, ही सगळी शेती कायमची काढून घेतली जाणार आहे. आमच्या मुलाबाळांना देशोधडीला लावणारा हा डाव आहे. किती हजार कोटीचा काय मला माहित नाही, 86,000 कोटीचा. आणि नंतर किती वाढतंय काय की सारख्या किमती ह्यांच्या वाढलेल्याच असतात. नागपूरहून थेट गोवा. अरे दारू प्याला तिकडे कशाला भाड्यानं जाता, इकडे प्या की माप आहे, इथली दुकानं तरी चालतील गोरगरिबांची. लढ्यानं सगळ्या गोष्टी करतायत. कोल्हापूर जिल्ह्याला लढ्याशिवाय का मिळालेलं नाही. आमचा काळम्मावाडी धरण चळवळ सुद्धा या लढ्यानंच आपल्याला मिळाली की हा मार्ग महामार्ग जाणार म्हणून आमच्या आमदाराने एक फार मोठा बोर्ड लावला गारगोटीला आणि या महामार्गाचं स्वागत केलं. मीच हा महामार्ग आणला अशा आशयाचं त्या ठिकाणी मोठं पोस्टर लागलं. एकनाथजी शिंदे आले आणि प्रचार सभेला त्यांनी संबोधित करताना सांगितलं की हा महामार्ग कोल्हापूरच्या प्रगतीचा फार मोठा एक विषय आहे आणि त्यासाठी आमचे आमदार प्रकाश आबिटकरने आग्रह धरला होता असं त्यांनी जाहीर सांगितलं, मी नाही. आता या आमदाराचं करायचं काय हे आपणच ठरवायचं आहे मित्रांनो. आमच्या तालुक्यातून जवळपास 28 गावातून हा महामार्ग जातोय असं म्हणतायत. भुदरगड तालुक्यातून, आजरा तालुक्यातून. आणि आम्हाला एका गोष्टीचं दुःख वाटलं की हा मार्ग महामार्ग जाणार म्हणून आमच्या आमदाराने एक फार मोठा बोर्ड लावला गारगोटीला आणि या महामार्गाचं स्वागत केलं. मीच हा महामार्ग आणला अशा आशयाचं त्या ठिकाणी मोठं पोस्टर लागलं. या ठिकाणी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे आले आणि प्रचार सभेला त्यांनी संबोधित करताना सांगितलं की हा महामार्ग कोल्हापूरच्या प्रगतीचा फार मोठा एक विषय आहे आणि त्यासाठी आमचे आमदार प्रकाश आबिटकरने आग्रह धरला होता असं त्यांनी जाहीर सांगितलं, मी नाही.
आता या आमदाराचं करायचं काय हे आपणच ठरवायचं आहे मित्रांनो. आत्ता सुद्धा ह्याला प्रचंड विरोध होणार. आपण गावागावातले शेतकरी पेटून उठतोय असं म्हटल्यावर काही लोकप्रतिनिधींनी मुख्यमंत्र्याकडे जाऊन फोटो छापून आणला आणि काय सांगितलं, मगाशी अगोदरच्या वक्त्यांनी जरा चुकीची गोष्ट सांगितली. महामार्ग रद्द करा असं सांगितलंय म्हणे. नाही, महामार्गाची मार्गिका जरा बदला. म्हणजे महामार्गाला यांचा पाठिंबाच आहे, या भानगडीत ते आहेतच. आणि म्हणून जोपर्यंत हा महामार्ग रद्द होत नाही तोपर्यंत हा लढा कोल्हापूरच्या तमाम स्वाभिमानी जनतेनं चालू ठेवायला लागणार आहे. आणि मी विनंती करणार आहे बंटी साहेबांना, ते राज्यातल्या काँग्रेसचे एक महत्त्वाचे नेते आहेत. उद्या काही दिवसानं या राज्याची विधानसभा चालणार आहे. त्या विधानसभेमध्ये हा प्रश्न साहेब तुम्ही मांडा आणि नुसता मांडा नव्हे तर ते सभागृह बंद पाडा आणि रद्द केल्याची घोषणा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सरकार चालू देऊ नका. मी आदरणीय महाराज साहेबांना सुद्धा हेच विनंती करणार आहे. अनेक वेळेला लोकसभा बंद पडलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, आणि आता तरी संख्या आपली बऱ्यापैकी आहे, चांगली आहे, आणि तिथं सुद्धा हा आवाज लोकसभेमध्ये उठवून लोकसभेचं सभागृह सुद्धा बंद पाडल्याशिवाय हे सरकार वटणीवर येणार नाही. कृपा करून सरकार कुठल्याही पक्षाचं असो, त्याची कातडी गेंड्याची असती आणि चापकानं चालत नाही गेंड्याला. आणि म्हणून या ठिकाणी या जनतेच्या ताकदीच्या जीवावर आमच्या लोकप्रतिनिधींनी ही अतिशय आग्रही भूमिका घ्यावी आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सुखानं जगणाऱ्या बागायत शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करायचं कट कारस्थान जे रचलंय ते या ठिकाणी आपण मोडून काढलं पाहिजे. कोल्हापूर जिल्ह्यातला तमाम शेतकरी अतिशय अल्पभूधारक आहे. 5 एकर 10 गुंठ, 5 गुंठ, 10 गुंठ, 20 गुंठ जमीन आहे. ही सगळी जमीन त्याच्या खाली जाणार आहे. माळा मुरडानं गेलेल्या मार्गाला सुद्धा आमच्या शेतकऱ्यांनी गेल्या 5 वर्षात 10 वर्षात ती शेती बागायत केलेली आहे. जमिनीची जेवढी किंमत आहे तेवढी किंमत घालून बागायत शेती आपण केलेली आहे. मित्रांनो, ही सगळी शेती कायमची काढून घेतली जाणार आहे. आमच्या मुलाबाळांना देशोधडीला लावणारा हा डाव आहे. कसलं शक्तीपीठ मला कळत नाही. मगाशी सांगितलं फोंडेने, आमची श्रद्धा त्या शक्तिपीठांच्यावर निश्चित आहे. आम्ही सारे भोळे बाबडे आहोत, आम्ही त्या देवाला पोचतो. पण हे कसला किती हजार कोटीचा काय मला माहीत नाही, 86,000 कोटीचा, आणि नंतर किती वाढतंय काय की सारख्या किमती ह्यांच्या वाढलेल्याच असतात. हे सरकारचं काम. आणि म्हणून आमचा तुमचा गरिबांचा पैसा जो जमा होतोय तो या मार्गावर खर्च करायचा कशासाठी? नागपूरहून थेट गोवा. अरे दारू प्यायला तिकडे कशाला भाड्यानं जाता, इकडे प्या की माप आहे, इथली दुकानं तरी चालतील गोरगरिबांची, केवळ दारू प्यायला. आणि म्हणून आमच्या शिवारातनं जाणारा हा रस्ता बंद पाडण्यासाठी काय आमचं प्रशासन आहे म्हणता, गतिमान, ते STवर निरनिराळ्या ठिकाणी जाहिराती चालू आहेत या सरकारच्या, गतिमान सरकार. आता एका बाजूला लोकप्रतिनिधी तक्रार करतायत, जनता तक्रार करते, आणि मला वाटतंय 2 दिवसात काय 1 दिवसापूर्वी नोटिफिकेशन निघालेलं आहे, म्हणजे त्यांची आमच्या विरोधी कारवाई चालू आहे. आता आपण गावागावात दक्ष राहण्याची गरज आहे. जो समितीचा आदेश येईल तो मानायचा. या सगळ्या प्रशासनाला त्या संबंधातलं कामकाज करायला गावात किंवा चावडीवर किंवा शिवारात फिरकू द्यायचं नाही अशी प्रतिज्ञा घेऊनच आपण घरी जायचं आहे. मित्रांनो, ही भूमिका आपण अतिशय कठोरपणे घेण्याची नितांत गरज आहे. लढा तीव्र करण्याची गरज आहे. लढ्यानं सगळ्या गोष्टी करतायत. कोल्हापूर जिल्ह्याला लढ्याशिवाय काम मिळालेलं नाही. आमचा काळम्मावाडी धरण चळवळ सुद्धा या लढ्यानंच आपल्याला मिळाली. हा इतिहास आहे कोल्हापूरकरांचा. कोल्हापुरात अनेक लढे यशस्वी केले आपण, आणि म्हणून हाही लढा अतिशय महत्त्वाचा लढा, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचा लढा यशस्वी करण्यासाठी आपण एकजुटीनं, एका दिलानं, ताकदीनं पुढं जाऊया एवढं सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या तमाम सगळ्या शेतकरी बांधवांचं, बंधूंचं, तरुणांचं मनापासून स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.